नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज चेंबर ऑफ कॉमर्स व सांगली मार्केट यार्डमधील व्यापाऱ्यांसोबत बैठक पार पडली. यावेळी हळद, मिरची, बेदाणा, अन्नधान्य, पशुखाद्य इत्यादी शेतमाल मार्केट यार्डपासून 50 किलोमीटर एरियात ई वे बिलमधून वगळण्याची मागणी व्यापाऱ्यांकडून करण्यात आली. हा माल शेतकऱ्यांकडून आल्यानंतर प्रोसेसिंग अथवा स्टोरेजमध्ये जाताना GST अधिकाऱ्यांकडून अडवून कारवाई केली जाते, ती थांबवण्यात यावी. तसेच मार्केट यार्डातील सोयी सुविधांबाबत ही व्यापाऱ्यांकडून मागणी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे यांनी उपस्थित व्यापारी बांधवांना राज्याचे धडाडीचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आपल्या मागण्या मांडून त्या पूर्ण करण्याची ग्वाही दिली.